जय बिरू बाबा. मित्रांनो, खरेदी चालू आहे. खरेदी झालेली आहे. पहिलं रू वेताच्या पाठी घेतलेल्या आहे. तुम्हाला पाठी वगैरे दाखवतो मी व्यवस्थित.
સંપલ પહેર્યા, મુહૂર્ત કરવાનું સંપલ. ભગતનો છોકરો છે, એક આંસુ ખાંગળ નો લે, ખાટકી નો આપે. તમે આવો મારે આવો હમણાં લાલભાઈ છે ને, તમે આખી જિંદગી બકરા વેચે કોઈ નહીં ભાળ્યો હોય તમે હો. મારે વેલા આવતા
हे बघा शकता मित्रांनो, पहिलं रोज पाठी. तुम्हाला कास वगैरे दाखवतो मी. तोलावरले का पण हे बघा कसा गाला वगैरे सोडेल मस्त. त्याच्यानंतर हे बघा गाला मस्तपैकी
ए अमर भाई, बकऱ्या.
फिक्स गाभण आहे.
ક્યાં?
पाच घेतल्या. हे बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. हे बघू शकता वस्तू, क्वालिटी आहे, क्वालिटीच भेटणार. चलो, कसं काय घेतल्या बकऱ्या?
घेतल्या गाभण गाभण पहिल्या पहिल्या त्याच्या पाठी घेतल्या. आपल्याला एक ऑर्डर आहे 20 शाळ्यांची गाभण पहिल्या पाठीची, म्हणून आपण त्या घेऊन टाकल्या त्यांच्या याच्यावर.
वस्तूला भारी काढली.
हा, मग आता त्यांचा फोन होता, चांगल्याच बकऱ्या आणा स्वपन भाऊ, म्हणून आता चांगल्याच घेतल्या ना मग.
એ ઓલ પર હતો અરે બુશી સાળી પકડવાની છે. આમ ગયો હતો ઓલો.
हे राहिली शेवटची. नीट डाग मारा व्यवस्थित असं.
थांब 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 थांब.
बस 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 बस, द्या सोडून. झाल्या पाच. ओके. हे बघू शकता मित्रांनो, क्वालिटी कळपातल्या बोकड्यावरून पाहिजे कधी बी, कारण पिल्लं जे होणार आहे ते ह्याच साईजमध्ये डबल पिल्लं होणार आहे. हीच साईज आणि हीच जबरदस्त माप येणार आहे. लागवडीचा बोकड आहे बघा, क्वालिटी बोकडाची कमरापेक्षा छाताडावर चालणार बोकडे आहे. तर ह्या क्वालिटीच्या पाठी आपण घेतलेल्या आहे. खरेदी चालू आहे. 2-3 दिवस झाले, लोक म्हणत होते व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही. खरेदी चालू आहे म्हणून आता थोडंसं वेळ लागतो आहे. तुम्हाला दाखवतो मी आता. ह्या जंगलामध्ये बिबट्याचं खूप भेव आहे खतरनाक. तर बिबट्याच्या भीतीनं सगळं काही इथं व्यवस्थित व्यवस्थित पाहून घ्यावं लागतं. मला दाखवतो मी जंगल वगैरे दाखवते. बघा जंगल, प्युअर बोरीचं आणि तरवाटाचं जंगल मित्रांनो. इथून तिथून 200-300 400 एकरचं जंगल असेल. हे बघू शकता, प्युअर बोरीचा पाला आहे त्यांना खायला आणि हाच पाला त्यांचा मेन खाद्य आहे आता ह्या बकऱ्यांचं. काही शेळ्या लिंबाच्या पाल्यातले बघू शकता, लिंबाचे झाडं बी आहे. हे बघा, बागायती रानं आहे, काही काही अशी काही तशी, म्हणजे सगळंच मिक्स राहतं. आणि सगळ्या या जंगलामध्ये बिबटे फिबटे राहते सगळे, त्यांच्यापासून जपून राहावं लागतं.
तर असा सगळा विषय आहे बघा. खरेदी चालू आहे आणि गाडी लवकरच येईन. दिवाळीच्या अगोदर गाडी येऊन जाईन, तुम्हाला तारीख कळवण्यात येईल. पण आता टॉप क्वालिटीच्या घ्यायच्या म्हटल्यानंतर थोडा वेळ लागतो. बऱ्याच लोकांना म्हटलो होतो की माल चांगलाच आणणार आणि चांगलाच माल खरेदी करायचं चालू आहे. पहिलं रू पहिलं रू त्याच्या मस्त गाभण तोलावरल्या पाठी घेतलेल्या आहे. समजाल आता तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये. चाललो आता एका ठिकाणी, आणखीन एक ठिकाणी 20 बकऱ्याचा मुहूर्त आहे. 200 बकऱ्या आहे तिथं. 200 बकऱ्यामधून ते म्हणेल 20 द्यायच्या, तर आपण काही 20च्या 20 पूर्ण घेत नाही, त्याच्यातल्या 10-5च काढायच्या. कारण याला बी आता 12 बकऱ्या द्यायच्या होत्या, त्याच्यातल्या 5च घेतल्या आपण. तर असा विषय थोडं थोडं निवडून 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 घ्यावं लागते, कारण काही बी भरून घेऊन जायचं आणि गाडीचा माल करायचा असं काम नाही आपलं. निवडून निवडून घ्यावं लागतं. रोजच्या 10-5 10-5 घेऊन असे 7-8 दिवस 70-80 शेळ्या करून मग गाडी होत राहती. आता आम्हाला चौथा पाचवा दिवस आहे, बकऱ्या घ्यायचं चालू आहे. थोड्याफार झाल्या, थोड्याफार बाकी आहे. होईल तसं मी तुम्हाला कळवतो. आणि कसं आहे, मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं व्हिडिओ होत नव्हते. तर व्हिडिओ काढला, तुम्हाला दाखील कशा पद्धतीनं सौदे होत्या, कशा पद्धतीनं नाही. आणि जंगल वगैरे बघू शकता, हे बी बघू शकता तुम्ही. तुम्हाला जंगल वगैरे तर दाखवतोच मी. <clears throat> एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर जंगल तुम्हाला दाखवतो मी इकडं. चला, आपली गाडी तिकडे काय का ते बघू शकता. ती माणसं तिकडं उभं आहे. ते रिस्की काम करायचं नाही, बिबटी फिफ्टी राहते त्याच्यापेक्षा चला आपलं वापस. मी म्हणलं गाडी इकडं उभं आहे, कारण गाडी इकडं उभं करून बकऱ्या पळत पळत गेल्या, त्या पाच पाच पार तिकडे गेलो आम्ही. तर हे सगळे विषय हे बघा, जंगलामध्ये चारे बघा कशा पद्धतीनं राहत्या. इतकं भारी खायला राहणे, लोक इथून नेऊन डोंगरात नेऊन उभा करून देत्या बकऱ्या. मग त्या बकऱ्या खायना चराना भाऊ, हे कारण नाही त्याला. बकऱ्या शेळीपालन बंद पडण्याची कारणं सांगतो तुम्हाला मी आता. काठेवाडी शेळीपालन मेनली बंद का पडतो लोकांचं? पहिला मुद्दा, शेळी ही इकडं पूर्ण फिरस्तीची भाऊ, आपल्याकडे नेऊन तिला बंदिस्त करायचं राहतं किंवा मग कोणाला कशा तर कोणाला कशा फिरस्ती करायच्या राहत्या. इकडं ती पूर्ण फिरस्ती किंवा मग काही काही ठिकाणी अर्ध बंदिस्तातल्या बी राहत्या. सध्या म्हणजे हे लोक काय करते, दिवसभर चारते, संध्याकाळी भुईमुगाचा पाला त्यांना घरी टाकी द्या, लिंबाचा पाला बांधते, तर अर्ध बंदिस्तमध्ये बी सध्या ही शेळी राहती. परंतु आपल्याकडे नेऊन डायरेक्ट बंदिस्त करते ना, तिला खायला ते वातावरण सूट होत नाही. कारण आपण स्वतः बी एखादा समजा मुंबईचा माणूस डायरेक्ट आंध्र प्रदेशात नेऊन टाकला तर तो तिथं जगू शकत नाही भाऊ. आणि ही शेळी तशीच 700-800 किलोमीटर जाऊन मग तिला सेट करावं लागतं, कारण मग असं डायरेक्ट सेट होत नाही. तुम्हाला छकडा दाखवतो मित्रांनो मी, हे बघू शकता तुम्ही छकडा कशा प्रकारचा राहतो.
हे बघा, त्याच्यात बरेचसे लोक वाहिले जात्या, म्हणजे वाहतुकीचं साधन मेनली छकडा आहे इकडलं. आणि अशा पद्धतीनं मी सांगत होतो की शेळीपालन बंद करण्याचे कारण असे की ह्या असं एवढं भारी खायला वातावरण यांना, इथं एवढं तगडे राहते. आता आम्ही बी विकायच्या टायमाला काय म्हणतो, भाऊ 2 दिवस इथं थांबून शेळी पाहून घे, तू घरी गेल्यावर बोलू नको. कारण विषय असा राहतो, आम्ही चांगली शेळी देऊ राहिलो, तुला अशा प्रकारचा चारा द्यायचा आहे, त्या पद्धतीनं ती शेळी. आता आम्ही 10 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, 25-30 वर्ष झाले, आमच्या आजोबा पंजोबा वडील धनगर समाजात हेच करू राहिले. त्याच्यामुळं आम्हाला टेक्निक येऊन झाली की ह्या शेळीला काय पाहिजे आता नवीन आणले. तुम्हाला ती टेक्निक नाही, ती शिकून घ्या की बाबा तिला काय लागतं खायला, काय नाही लागत. त्या सर्व गोष्टी शिकल्यानंतर मग सगळं नियोजन होतं, बरोबर. तर अशा सगळ्या गोष्टी आहे. तर रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि शिकून घ्या नवीन नवीन अजून काही माहिती तुम्हाला शिकायची असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याच्यामध्ये आपण शेळीपालन, पिल्लू संगोपन आणि आजार व्यवस्थापन याच्यावर माहिती देत असतो. तर ते व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपण कळवतो. 1 वर्षाची फीज आहे त्याची 500 रुपये, काही जास्त नाही फीज, 1 वर्षाची 500 रुपये. तुमचं एक पिल्लू बी वाचलं तर 5-10 हजार रुपये वाचतात. त्या हिशोबानंच आपण फीज ठेवलेली 500 रुपये. कोणाला ॲड व्हायचं असेल 8766931408 या नंबरवर व्हॉट्सअप ग्रुपला ॲड होण्यासाठी फोन करायचा आहे. बाकी ह्या शेळ्या खरेदी करण्यासाठी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नंबर मिळून जातील. ही गाडी जातेगावला येणार आहे. जातेगावला दिवाळीच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर ही गाडी उतरणार आहे. अशा पद्धतीने नियोजन आहे. तर कोणाला काही खरेदी करायचं असेल नक्कीच संपर्क करा. बाकी तुम्हाला अजून डोंगर वगैरे मी पुढे जाऊन दाखवतो.
चालेल.
आणि बघू शकता तुम्हाला आता थोडंसं डोंगर दाखवतो मी. खरेदी करून आता आम्ही डाग मारून चाललो पुढं. आता असा विषय आहे. तर बघा कुत्रे वगैरे आहेत तिथं, धनगरी कुत्रे आपलेच. हे बघू शकता इकडं जबरदस्तपणे जंगल आहे आणि इथून तिथून पूर्ण जंगल. तुम्ही म्हणता नुसतं व्हिडिओ पुरतं एका कोपऱ्यात जाऊन दाखिल काय, पण असं नाही आहे, पुरा जंगलच जंगल आहे. हे बघू शकता इकडं ओरिजिनल गिर गाय आहे. असं पाणीच पाणी आहे जंगलाच्या कडाना, कधीही पाऊस येतो कधीही लफडा होतो. हे बघा गौ पालक आहे. आपण आपल्याकडं एक शब्द आहे गवळई, तशी गंमत आहे ती. बघू शकता तुम्ही. पाणी बी दाखवतो तुम्हाला. हे बघा इथून तिथून मोठा डॅम आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे वातावरण बघायला मिळतं गुजरातचं. आणि अशाच पद्धतीत या शेळ्या, रांगडी शेळ्या ज्यांना म्हणतो आपण, तर त्या पद्धतीची ही रांगडी शेळी आहे.
हाय.
तर तुम्हाला जरा शेळ्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. आमच्या अमराबाई आहे. भाऊ.
बोला.
हा हा आल्या खरेदी.
झाले, आता आपण गिर जंगलमध्ये आलोय आता.
जंगल कोणता असू, बघा मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचा जबरदस्त माल या जंगलात तुम्हाला पाहायला भेटेल.
माझा सिंह पहा बरं का.
आहा, बिबटे म्हणे, सिंह तर नाही एवढे, पण बिबटे बी लई.
हा मोर.
बिबटे बिबटे राहत्या.
हे मोर पहा.
हे बघा मोर. जंगल भरपूर आहे, वनराई भरपूर आहे. चालन, धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye, love you all.